हिंडेनबर्ग रिसर्च ही अमेरिकास्थित कंपनी, तिचा लेटेस्ट 4 दिवसापूर्वी आलेला रिपोर्ट, त्या रिपोर्टमध्ये सेबीच्या प्रमुख माधवीपुरी बुच यावर त्यांनी केलेले आरोप आणि ह्या आरोपानंतर तात्काळ काँग्रेसनं केलेली ह्या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी म्हणून केलेली मागणी जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची, ह्या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत का? त्या एकमेकांशी संलग्न आहेत का? यातून आपल्याला काय दिसत आहे? यातून कुणाकुणाचे काय मोटो आहेत? देशाच्या अर्थव्यवस्थेला खरंच धोका आहे का? शेअर मार्केटमध्ये खरंच काही घोळ आहे का? पुढच्या 5 मिनिटामध्ये आपण हे शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिंडनबर्ग रिसर्च नावाची संस्था जी आहे, ही अमेरिकेमध्ये 1937ला जे हिंडनबर्ग एअरशिप ॲक्सिडेंट झाला होता त्यावरून नाव घेतलं आणि त्यांना स्वतःच्या कंपनीचं नाव हिंडनबर्ग केलं. त्यांचा मोटो असा आहे की शेअर बाजारामध्ये काही फ्रॉड, शेअरच्या किमती वाढवल्या चालल्यात, काही ब्रॅझन ॲक्टिव्हिटीज आहेत, चुकीच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या होण्या अगोदर लोकांना जागरूक करायचं आणि लोकांच्या संपत्तीला वाचवायचं. पण हे स्मॉल सेलर आहेत, शॉर्ट सेलर आहेत. म्हणजे हे काय करतात, एखादी अशी काही घटना घडली, त्या कंपनीचे शेअर डाऊन झाले की हे ते शेअर विकत घेतात आणि ज्यावेळेस कंपनीचे शेअर वाढतील त्यावेळेस ते लगेच विकून पैसा कमवतात. आणि 2023ला जानेवारीमध्ये यांना अदानी ग्रुपच्या विरोधामध्ये 106 पानी एक रिपोर्ट दिला आणि त्याच्यामध्ये असं होतं की अदानींनी स्वतःच्या शेअर्सच्या किमती माल प्रॅक्टिसेसनं चुकीच्या पद्धतीनं वाढवलेल्या आहेत, शेअर मार्केटला धोका दिला आहे, सामान्य गुंतवणूकदारांना धोका दिला. त्यानंतर काय झालं? त्यानंतर तुम्ही काही गोष्टी लक्षात घ्या. हे झाल्यानंतर लगेच काही दिवसानंतर, म्हणजे हिंडनबर्ग रिसर्चचा रिपोर्ट आला, काही दिवसानं अजून एक तिथले दुसरे उद्योगपती ज्यांचं नाव जॉर्ज सोरोस, हे जॉर्ज सोरोस एका कॉन्फरन्समध्ये बोलतात आणि कॉन्फरन्समध्ये बोलत बोलत असताना असं सांगतात की अदानींचं प्रकरण समोर आल्यानंतर भारतामध्ये काही बदल होईल. भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे डेमोक्रॅटिक ॲक्टिव्हिटीच्या विरोधात आहेत, इथे लोकशाही धोक्यात आहे. त्यानंतर राहुल गांधी दौरा करतात आणि तिथे वेगवेगळ्या लोकांना भेटतात. तुम्ही इंटर कम्युनिकेशन्स फक्त लक्षात घ्या. मग याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती चौकशी झाली पाहिजे, देश अदानीला विकलाय, अंबानीला विकलाय, काँग्रेसचे नेहमीच आरडाओरड चालू झाली. माननीय सर्वोच्च न्यायालयानं ह्या प्रकरणामध्ये सुनावणी करण्यासाठी 6 एक्सपर्ट लोकांची कमिटी नेमली. त्याच्यात के. व्ही. कामत आहेत, ओ. पी. भट आहेत, चांगले लोक आहेत, नंदन निलकेनी आहेत. आणि ह्या लोकांना सांगितलं की तुम्ही हे असं काही ब्रॅझन ॲक्टिव्हिटीज आहेत का, माल प्रॅक्टिसेस आहेत का अदानींच्या, हे शोधा. शोधायचं काय काय की साधारणपणे 13 ऑफशोअर कंपनीज आहेत. ऑफशोअर म्हणजे देशाच्या बाहेरच्या काही कंपनीज आहेत, तिथले चीट फंड आहेत, तिथे अदानींनी पैसा ट्रान्सफर केला, तिथून तो वापरण्यात येतो आहे. हे असं ट्रान्समिशन सिद्ध करायचं आहे.
हे झाल्यानंतर मान्य सर्वोच्च न्यायालय असं म्हणलं की हे सगळं शोधण्यासाठी आम्हाला सेबीवरती पूर्ण विश्वास आहे. सेबी जे सांगेल, Securities and Exchange Board of India हे शेअर मार्केटले सगळे व्यवहार आहेत, हे बघण्यासाठी रेग्युलेटर म्हणून काम करत आहे. हे सगळं सेबी देईल आणि आमचा सेबीवर विश्वास आहे. आता ह्या ग्रुपनं सेबीला कॉन्टॅक्ट केला आहे का? मग सेबीने काही रिपोर्टिंग केली आहे का? कारण मागच्या जानेवारीमध्ये साधारणपणे अदानींनी कुठलीही माल प्रॅक्टिस केली नाही हे लक्षात आलं. आपल्या एक गोष्ट लक्षात आली, अदानी असू नये अजून कोणी मोठे उद्योगपती असो, त्या पक्षा महत्त्वाचं आहे की देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये कुणाला वाढ होते हे सहन होत नाही का? हे हिंडनबर्गचे रिपोर्ट कधी येत आहेत? भारताची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आली की लगेच येतो. देशात कुठले इलेक्शन असले की लगेच रिपोर्ट येतो. काँग्रेस अडचणीत असली की लगेच रिपोर्ट येतो. आता हिंडनबर्गचा रिपोर्ट कधी आला बघा. आता हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये काय सांगितलं आहे की सेबीच्या ज्या प्रमुख आहेत, Securities and Exchange Board of इंडियाच्या ज्या प्रमुख आहेत माधवी पुरी बुच, ह्या प्रमुख असल्यानंतर त्यांच्याकडे जर सेबीची यंत्रणा आहे, जी यंत्रणा अदानींच्या बाहेर देशातल्या कंपन्यांशी किंवा तिथल्या फंडशी ट्रान्समिशनची चौकशी करते आहे, तर त्यापैकी एका फंडमध्ये, बर्मुडा आणि मॉरिशस स्थित फंडमध्ये स्वतः माधवी पुरी आणि त्यांच्या नवऱ्याची गुंतवणूक आहे, तर त्यांना ते क्लिअर केलेलं आहे का? त्या निष्पक्षपणे ह्या सगळ्याची चौकशी करू शकतात का? त्यांचं म्हणणं असं आहे की मॉरिशस आणि किंवा बर्मुडा स्थित एका फंडमध्ये सिंगापूरच्या अशा याच्यात विनोद अदानी म्हणजे जे गौतम अदानींचे भाऊ आहेत त्यांची गुंतवणूक आणि त्यांचा व्यवहार आहे, ज्याच्यामध्ये माधवीपुरी बुच आणि त्यांच्या नवऱ्याची सुद्धा गुंतवणूक आहे. आपल्याला कोणाचं काही समर्थन करण्याचं काही कारण नाही. आपण भारतीय अर्थव्यवस्था कशी आहे याकडे लक्ष देणार आहोत. हे म्हणजे कसं आहे, समजा माझं एखाद्या बँकेमध्ये अकाउंट आहे आणि मी तिथली एखादी पॉलिसी काढली किंवा तिथं एक फिक्स डिपॉझिट केलं आहे, तिथं अजून एखाद्या नामचीन गुंडानं म्हणा किंवा जो आर्थिक गैरव्यवहार करणारा माणूस आहे म्हणा किंवा ज्याच्यावर आर्थिक गैरव्यवहार करतो असा संशय म्हणा, अशा माणसाचं सुद्धा अकाउंट आहे. मला त्या माणसाचं तिथे अकाउंट आहे हे माहीत असण्याचं काही कारण नाही किंवा त्या माणसाला तिथे माझा अकाउंट आहे असं काही म्हणण्याचं कारण नाही. पण ठीक आहे, सेबीच्या रेग्युलेटरनं निष्पक्षपणे चौकशी करण्यासाठी स्वतःची सगळी माहिती, माझे इथे इथे शेअर्स आहेत, इथून मी शेअर्स घेतलेत, हे सेबीला कळवणं गरजेचं आहे. ते तसं कळवलंय का? त्यांना जे नवरा बायकोनी म्हणजे माधवीपुरी बुच आणि धवल बुच त्यांचे यजमान यांना जी माहिती दिली आहे त्यात त्यांना असं सांगितलंय की सेबीला चेअरमन झाल्यानंतर माधवीपुरी आम्ही 15 दिवसात ही सगळी माहिती दिली आणि 2018लाच त्या फंडमध्ये जे शेअर्स माधवीपुरींच्या नावाने होते ते फंड त्यांच्या यजमानांच्या नावाने ते रिडीम केलेले आहेत. प्रश्न कोणता आहे? मी काल एक लेख वाचला, त्यात दामोदरन साहेबांच्याबद्दल आहे, जे 2000मध्ये UTIचे प्रमुख झाले होते आणि त्यांच्याकडे 50 शेअर्स होते SBIचे. ज्यावेळेस ते प्रमुख झाले त्यावेळेस त्यांनी SBIला ते शेअर परत करून आपली आपली अमाऊंट काढून घेतली. ते 2005मध्ये सेबीचे पण प्रमुख झाले. निष्पक्ष व्यक्ती पदावर बसण्याचा आपला इतिहास असताना यांच्यावर असे ब्लेम आहेत. हे माधवीपुरी त्यांचे मिस्टर, त्यांच्याकडे काम आहे, त्यांनी ते त्यांचं क्लिअरन्स द्यायचं काय ते. पण देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये फार मोठा घोळ आहे, शेअर मार्केट पडणार आहे, इथे सगळा घोळ आहे, अदानीला अंबानीला देश विकलाय, हे रिपोर्ट येत नाही की 24 तासात काँग्रेस तयार होते. बरं, लगेच इतक्या फास्टली तयार होते की जे जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या हातातून याची चौकशी करा. नेमकी कशाची चौकशी करायची आहे? मान्य सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलं की जे एकूण जे 24 प्रकरणं आहेत त्या 24 प्रकरणापैकी 23ची चौकशी झाली आहे अदानींच्या संदर्भातली आणि एक प्रकरण राहिलं, हे सेबीने कळवलं आहे मान्य सर्वोच्च न्यायालयाला. सर्वोच्च न्यायालयाचं समाधान झालं असेल तर काँग्रेसचं काही आक्षेप घ्यायचं काही कारण नाही. बरं, याच्यामध्ये अदानींचा काय घोळ आहे का? सर्वोच्च न्यायालयाला सापडलं नाही, काँग्रेस शोधतंय का? तो घोळ कोणाचा असो तो बाहेर आला पाहिजे, याच्याशी कोणीच असहमत असणार नाही. पण काँग्रेस कायम अस्थिरता निर्माण करायला का तयार असते? कायम कायम काँग्रेस ह्या मूडमध्ये का असते की देशाची अर्थव्यवस्था व्यवस्थित नाहीये? आता ज्यावेळेस वक्फचं बिल आलंय, वक्फ सुधारणा अधिनियम आलाय, त्याच वेळेस हिंडनबर्गचा रिपोर्ट येतो. देशाच्या जनतेचं लक्ष विचलित करण्याचं काँग्रेसचं इंटरनॅशनल रॅकेट आहे का? कारण राहुल गांधी कायम बाहेरच्या देशात जाऊनच भारतावरती, भारताच्या माननीय पंतप्रधानावरती टीका करत असतात. काँग्रेसला नेमकं काय पाहिजे? त्या सगळ्या नेक्ससमध्ये काँग्रेसचा सहभाग आहे का? ह्यावरती काँग्रेस बोलत नाही. जर अर्थव्यवस्थेमध्ये काही दोष असतील तर सरकार ते दोष काढायला सक्षम आहे. भारतातल्या रेग्युलेटर्सची एवढी पत आहे की ते निष्पक्षपातीपणे काम करतात, हे सगळ्याला जगाला माहिती आहे. काँग्रेस आपल्या संस्थांच्या विरोधात काय आहे? आपल्या संविधानिक संस्थांना विरोध का करते? आणि काँग्रेसला नेमकी भारतात अस्थिरता पसरवण्याची, अर्थव्यवस्था धोक्यात हे सांगण्याची घाई का झालेली असते? मला वाटतं जॉर्ज सोरोस, काँग्रेस आणि हिंडनबर्ग यांचं काही इंटरकनेक्शन आहे का? भारताचे नागरिक म्हणून आपण हे सगळ्यांनी शोधायची गरज आहे. धन्यवाद.